अण्णा देशमुख म्हणजे गावातल्या चांडाळ चौकडीचा म्होरक्या. चौकडी इरसाल होती. गावातली अगदी वेचीव रत्न अण्णांनी जवळ केली होती. एकापेक्षा एक हिकमती माणसं. त्यात सुपारी घेऊन कुणाचाही काटा काढणारा परशा मांदिशा होता. फरशी कुऱ्हाड हा त्याचा ट्रेडमार्कच होता. ती कायम त्याच्या हातात असायची. कुणाच्या लग्नाला गेला तरी हातात ती कुऱ्हाड घेऊन जायचा. जेव्हा बघावं तेव्हा त्याच्या हातात ती एक फरशी आणि दुसऱ्या हातात मिशी दिसायची. सदा आपल्या मिशीचं टोक पिळत असायचा. असा हा फरशा मांदिशा एखाद्या दैत्यासारखा दिसायचा. तो ह्या अण्णा देशमुखांचा बॉडीगार्डच होता. अण्णा जातील तिथं तो असायचाच. दुसरा चनाप्पा गाढवे. हा भारी तिडेबाज माणूस. त्याचं आडनाव गाढवे असलं तरी त्याचं डोकं गाढवी होतं. त्या डोक्यातून काय निघेल आणि काय नाही याचा कुणाला अंदाजच करता यायचा नाही. दुष्काळी कामात तर त्यानं आपलं घर भरून घेतलं. गावच्या सहकारी सोसायटीचा सारा कारभार तोच पाहायचा. अण्णा देशमुख अध्यक्ष आणि तो सेक्रेटरी अशी ही जोडी होती. याशिवाय रामू भातमारे आणि बाबू पटेकरी हे तरुण रक्ताचे दोन पुढारी त्याचे साथीदार होते. हे झाले अण्णांच्या खास गटातले लोक. पण त्यांच्या हाकेला ओ देणारी गावात 50-50 माणसं होती. त्यात 15-20 तालमीत घुमणारी हुम्मदांडगी कंडपोरं होती. सारी आडगी बिंडोक्याची अमक्या तमक्याचं घर पेटवा असं अण्णांनी म्हटलं की लगेच पेटवून मोकळी. अशा ह्या चांडाळ चौकडीनं कुणाचं घर पेटवलं तर कुणाचं घर खाली बसवलं, कुणाला पळवून लावलं तर कुणाला वळून आणलं, कुणाला नांदायला लावलं तर कुणाच्या नांदण्याचं चांदणं केलं. ह्या जोरावर बघता बघता अण्णा देशमुख गावचे सरपंच झाले. सगळ्या सहकारी सोसायट्या ताब्यात आल्या. गावचा सगळा कारभार त्यांच्या हातात आला. त्यांच्याविना गावातलं पान हालेना झालं. कुठलीही गोष्ट अण्णांच्या हस्ते होऊ लागली. त्यांचा काही संबंध नसला तरी तो जोडला जाऊ लागला. त्यांचे साथीदार होतेच तसे हिकमती. ते सगळं बरोबर घडवून आणायचे. चनाप्पा गाढवे तर ह्या असल्या कामात अगदी तरबेज. वाटेल तिथं भोग पाडायचा. सातवी तीनदा नापास झालेल्या अण्णांचा आणि गावातल्या शाळेचा काहीही संबंध नव्हता, पण हा चनाप्पा गाढव्यानं तो बरोबर जुळवून आणला. एक दिवस चनाप्पा अण्णांच्या वस्तीवर आला. चांडाळ चौकडी सगळी बसलेलीच होती. रोज रात्री ही बैठक वस्तीवर असायचीच. आल्या आल्या चनप्पा म्हणाला, अण्णा, हेडमास्तरला भेटून आलो. का र? त्याला 26 जानेवारीचं निमंत्रण द्यायला सांगितलं. अण्णांनी विचारलं, कसलं निमंत्रण? अहो कसलं काय, कार्यक्रमाचं. कसल्या?
26 जानेवारीच्या. पर निमंत्रण कसलं? कार्यक्रमाचं. आणि कार्यक्रम कसला? अहो 26 जानेवारीचा. असं बोलून तो खुलासा करीत म्हणाला, अध्यक्ष म्हणून तुम्हाला बोलवा असं सांगून आलोय. पर अध्यक्ष होऊन करायचं काय? अहो खुर्चीवर जाऊन बसायचं. आणि खुर्चीवर बसून करायचं काय? अध्यक्ष व्हायचं. अरे तेच तेच काय सांगायला लागलाईस? असं म्हणून अण्णा बोलले, आधी हे सांग 26 जानेवारी ही काय भानगड असती? आपली अक्कल पाजळत रामू भातमारेमध्येच म्हणाला, अण्णा अहो 26 जानेवारीला आपला स्वातंत्र्य दिन नाही का? त्याच्या तोंडाकडे बघत चनप्पानं विचारलं, आणि 15 ऑगस्टला काय असतं मग? रामू भातमारे एडबडला, पण न गडबडता म्हणाला, ते निराळं आणि हे निराळं. काय निराळं? आता काय निराळं हे सांगायची पाळी आल्यावर त्यानं ठोकून दिलं, त्यो बी स्वातंत्र्य दिन म्हणा. चनप्पानं पुन्हा खोडा घातला, अहो तरुण रक्ताचे त्यो बी स्वातंत्र्य दिन आणि ह्यो बी स्वातंत्र्य दिन कसा? त्या खोड्यातनं त्याला बाहेर काढत अण्णाच म्हणाले, जाऊ द्या, सोडा र, त्याच्याविना आपलं काय नडलंय, आम्ही जाऊन काय करायचं एवढं सांगा. आता गप्प बसून असलेला बाबू पटेकरी म्हणाला, सोडा कसं, ते काय असतंय हे कळलं पाहिजे की. हे अक्कल खंत्या, असा त्याचा उद्गार करून अण्णा बोलले, अरे ते काय का असं ना, मी जाऊन काय करायचं हे महत्वाचं. एक स्वातंत्र्य दिन हाय आणि दुसरा पारतंत्र. पुढं? गप गुमान मान खाली घालून पटेकरी म्हणाला, पुढं काय नाही. अडवणूक संपल्यावर अण्णा म्हणाले, चनप्पा बोल. अहो तुम्ही जाऊन झेंडावंदन करायचं, बक्षीस द्यायची, मग उद्घाटन ठेवायला सांग की कसलं तरी. ते का? अरे फीतं कापली म्हणजे काम भागलं, सोपं असतंय ते. चनप्पा बोलला, कार्यक्रम भरगच्च ठेवतील हो, पर ती बोलायची भानगड नको र, ते मी बरोबर करतो. बोलायचं नाही, नुसतं बघायचं. त्यांचाच कार्यक्रम मोठा ठेवायला लावतो की, गाणी, नाच, विविध गुणदर्शन, मग आपण नुसतं गुणगान करायचं, सगळ्यासनी शाबासकी द्यायची. मुख्य म्हणजे झेंडावंदन तुमच्या हस्ते झालं पाहिजे, हे महत्वाचं. ह्यावर सगळ्यांचं एकमत झालं. चनप्पानं 26 जानेवारीचा कार्यक्रम बरोबर घडवून आणला. 26 जानेवारीची सकाळ उजाडली. अण्णा देशमुख आपल्या साथीदारांसह शाळेवर आले. पंचारतीनं ओवाळून त्यांचं स्वागत केलं. मग अण्णांच्या हस्ते झेंडावंदन झालं आणि सभेला सुरुवात झाली. खुर्चीवर बसून अण्णा अध्यक्ष झाले. शेजारी चनप्पा बसला.
एका गुरुजीनं शिट्टी फुंकली, त्याबरोबर तीन मुली अण्णांच्या टेबलाजवळ येऊन उभ्या राहिल्या. स्वागतपर गीत सुरू झालं. पेटीतून सूर निघू लागले. डग्गा घुमू लागला आणि अण्णा चुळबुळ करू लागले. त्यांची ही चुळबुळ चनप्पानं बरोबर ओळखली. स्वागतपर गीत म्हणणाऱ्या तीन मुलींमध्ये मध्ये जी मुलगी होती तिनं अण्णांचं लक्ष वेधून घेतलं होतं. इतर परकऱ्या मुलीत ती एकदम उठून दिसत होती. खडीच्या काळ्या साडीतली तिची गोरी कांती मनात भरावी अशीच होती. थोराड अंगाच्या आणि गोऱ्या रंगाच्या त्या मुलीकडे बघून अण्णा भुलले. त्यांची ही चुळबुळ हेरून चनप्पा त्यांच्या कानात म्हणाला, 100 जणीत उठून दिसल अशी हाय का नाही? बघितल्याबरोबर चळ भरलं. कुणाची कोण रही? मागणं सांगतो, मास्तर लोकांच्या नजरा आहेत आपल्याकडे. मग थोडा वेळ अण्णा गप्प बसले. स्वागतपर गीत चालू होतं. तिकडे त्यांचं लक्षच नव्हतं. मध्येच त्यांनी चनप्पाचा हात दाबला. चनाप्पा हळू आवाजात त्यांच्या कानाशी लागून म्हणाला, अध्यक्ष झाल्याचा फायदा झाला की नाही? मासा जाळ्यात आला तर फायदा. आपल्या जाळ्यात येण्यासारखा हाय. हाय मग? तिकडं स्वागतपर गीत चालू होतं आणि इकडं खलबतच सुरू होती. चनप्पा कानात म्हणाला, आपल्या राधाबाईची पोरगी ही जोगतिनीची, तर हिला मग साळत कशी घातली? आता सगळं शिकायला लागला त्यांना. गाणं संपलं म्हणजे हिला बक्षीस जाहीर करा. जवळ बोलावून पाठीवरनं हातच फिरवतो की तुम्ही पेटलाय, आगच तशी हाय, पेटना तर. एवढ्यात स्वागतपर गीत झालं. टाळ्यांचा कडकडाट झाला. पेटलेले अण्णा स्वतः टाळी वाजवत म्हणाले, हिकडं हिकडं ये मुली. ती बावरली. कावरी बावरी होऊन थबकलेल्या हरणीगत गप्पच उभी राहिली. तसे हेडमास्तर जवळ येण्याची खून करत म्हणाले, ये ये जवळ ये, कौतुकानं बोलावतात, ये. लाजत लाजत खाल मानेनं ती कशीबशी जवळ आली. अण्णांनी एक 10ची नोट देत तिच्या हनुवटीला हात लावून म्हटलं, आवाजी झक हाय, हे घे बक्षीस. कशीबशी नोट घेऊन ती जाऊ लागली तसा अण्णांनी तिचा हात धरला आणि पाठीवर थोपटत ते म्हणाले, नाव काय? गजरा. राधाबाईची लेक काय? व्हय. आवाज चांगला हाय, गाणं शिक. नुसता खडा असून भागत नाही, त्यावर पैलू पाळावं लागत्यात. आत्ताची चाल बी चांगली होती, कुणी लावली होती? यावर हेडमास्तर एका गुरुजीकडं बघत म्हणाले, उठा गुरुजी.
शिडशिडीत अंगाची एक ढांगुळी व्यक्ती उठून उभी राहिली आणि नमस्कार करून बोलली, मी गोपाळ गणेश तारदाळकर, संगीत शिक्षक म्हणून गेल्या जूनलाच इथं आलोय. गजराच्या पाठीवर हात फिरवत अण्णा त्यांना म्हणाले, चाल चांगली आहे गुरुजी, नव्या नव्या चिजा शिकवा, तुम्हाला बढती मिळवून देऊ. हो शिकवू ना, दर महिन्याला आम्हाला ऐकवायचं. आवाजी चांगली हाय, फुलली पाहिजे. काय गजरा, शिकणार नव? दातात पदराचं टोक धरत ती बोलली, घरातनं परवानगी मिळाल्यावर शिकीन की. ती कामगिरी आमच्याकडं लागली. मी घरात येऊन सांगतो की राधाबाईला. त्याच दिवशी अण्णा आणि चनप्पा गजराच्या घराकडे गेले. स्वतः सरपंच घरी आल्यावर आणि आपल्या मुलीचं एवढं कौतुक केल्यावर गजराची आईही भाळली. दुसऱ्या दिवसापासून गजराची शिकवणी सुरू झाली. दर महिन्याला काय नवीन शिकवलं हे ऐकण्यासाठी गोपाळ गणेश तारदाळकर गजराला घेऊन अण्णांच्या वस्तीवर जाऊ लागले. असे 4 महिने गेले. चौथ्या महिन्याला ठरल्या दिवशी गजरा आणि गुरुजी वस्तीवर आले आणि आता गाणं ऐकवणार एवढ्यात अण्णा म्हणाले, गुरुजी एक काम करा. काय करू? 2 तास झालं डोकं उठलंय, गावात जाऊन आधी ॲनासिनच्या गोळ्या घेऊन या. गोपाळ गणेश तारदाळकर गोळ्या आणायला टांगा टाकत वस्तीवरून गावाकडं निघाले. गाव 1.5 मैल लांब होतं. जाता येता 3 मैलांची रपेट होती. 1 तास तर नक्कीच लागणार होता. गुरुजी बाहेर पडल्यावर अण्णा निर्धास्त झाले. वस्तीवर दुसरं कोणी नव्हतं. त्यांनी बरोबर तशी व्यवस्थाच केली होती. शिवाय गेल्या 4 महिन्यात त्यांनी गजराला साड्या बिड्या देऊन तिची कळी खुलवून ठेवलीच होती. आज ती नुसती खुडायची होती. गुरुजी बाहेर पडले आणि तक्क्या मानेखाली घेऊन पाय लांब करत ते गजराला म्हणाले, बाहेर उन्हाकडं बघवत नाही बघ, तिरीप आल्यागत होती. दार बंद करतीस? दार लावून घेऊ? व्हय, घे की. ती उठून दाराकडे गेली. दार बंद करत म्हणाली, कडी लावू का तसंच असू द्या? लाव की कडी, वाऱ्यानं उघडलं म्हणजे पुन्हा आणि तुलाच उठावं लागेल. उगाच उठबस कशाला? तिनं कडी घातली आणि कुठं बसावं याचा विचार करत ती जरा वेळ तिथंच थबकली. तिच्याकडं बघत अण्णा म्हणाले, का उभी का? बसते की. ती जरा अंतर ठेवून लांब पायाशी बसली. जरा वेळ गेला आणि स्वतःच्या हातांनी आपलं कपाळ दाबत अण्णा स्वतःशीच बोलावं तसं म्हणाले, काय सुचना झालंय.
एव्हाना गजराची कळी पुरी खुलली होती. पुढं झुकून ती म्हणाली, मी दाबू का जरा कपाळ? दाबतीस? होय, हलक्या हातांनी जरा शिळा चोळते, असं म्हणून पुढं सरकली. त्यांच्या छातीवर झुकून तिनं आपली बोटं कपाळावर ठेवली. दोन्ही तोंड जवळ आली. तिच्या केसांच्या काही बटा अण्णांच्या तोंडावर आल्या. त्यांनी गपकन तिचे दोन्ही हात धरले. लाजून मान फिरवत गजरा म्हणाली, थांबा की, कपाळ दाबते. आता कशाचं कपाळ? गजरा, जवळ ये. गजरा खुदकन हसून बोलली, लांब कुठं आहे, जवळच आहे नव. ते बी कळना बघ मला, खूळ लावलंस. गुरुजीसनी ॲनासिन आणायला लावून दिलं तेव्हाच वळिकलं की मी. अण्णांना जे पाहिजे होतं ते सगळं मिळालं. गजरा पणात आली होती. तिला भानही राहिलं नव्हतं. विस्तवाजवळ लोणी गेलं, त्याचं पागळून तूप झालं. पुढं 4 महिन्यात गावात कंड्या पिकल्या. गोपाळ गणेश तारदाळकरांना लोक खोदून खोदून विचारू लागले. गुरुजीही भाबडा होता. अजून मुरावा तसा मुरलेला नव्हता. सांगू नये त्या गोष्टी तो सांगू लागला. गजराला दिवस गेले आणि ही गोष्ट तिच्या आईच्या नजरेत आल्याशिवाय राहिली नाही. तिनं तिची शाळा बंद केली. आता ह्यातनं कसं सुटावं असं तिला घोर पडला. सरपंचाचं नाव घ्यावं तर तो बलदंड माणूस गावात राहू द्यायचा नाही. काय करावं आणि कसं करावं ही विवंचना सुरू झाली. राधाबाईची झोप उडाली, जीव कात्रीत सापडला. एक दिवस अण्णाच तिच्याकडे गेले. धीर देत तिला म्हणाले, राधाबाई, काही काळजी करायची नाही. काळजी करू नको तर काय करू? तिचं लगीन लावून दिलं म्हणजे झालं नवं. अहो, पोट दिसायला लागलं, कोण करून घेईल? ते मी बघतो. चांगला मिळवता सुशिक्षित नवरा गाठून दिला म्हणजे झालं नवं. मग दुसरं काय पाहिजे आम्हाला तरी? उद्या लगीन करून देतो, काय कोणची काळजी करायची नाही. असं म्हणून अण्णा जे तिथनं निघाले ते आपला साथीदार घेऊन सरळ शाळेवर गेले. ही सगळी चांडाळ चौकडी धाड यावी तशी एकाएकी शाळेवर आलेली बघून हेडमास्तरही चपापले. टोपी नीट घालून पुढे झाले आणि स्वागताचा नमस्कार करीत म्हणाले, या अण्णा. अण्णा गरजले, कुठं आहेत ते संगीत मास्तर? पाचवीच्या वर्गावर गाणं शिकवतात. कुठं आहे तो पाचवीचा वर्ग? हेडमास्तर वर्ग दाखवायला लगबगीने पुढे झाले आणि त्यांच्या पाठोपाठ अण्णा देशमुख, त्यांचा बॉडीगार्ड परशा मांदिशे, चनप्पा गाडवे, रामू भातमारे, बाबू पटेकरी आणि तालमीतले 5-6 गडी हे सगळे लोक निघाले. पाचवीच्या वर्गावर ही धाड गेली तेव्हा तिथं पेटीवर सारे गम चालू होतं. पुढे होऊन अण्णा एकाएकी गुरुजींना म्हणाले, हे सारे गमचा बंद कर वाजापादी.
गोपाळ गणेश तारदाळकर लडबडत उठून उभे राहिले आणि हात जोडून कसेबसे म्हणाले, काय काय झालं? काय झालं? गाण्याला चाली लावता लावता पोरीबाळी बिघडावाया लावलाय का? काय काय केलं मी? आणि वर ही चालबाजी. हातातली फरशी कुऱ्हाड नाकापुढं धरत परशा म्हणाला, गुरुजी खांडोळी करीन. गुरुजी अंगात हिव भरल्यागत थरथरू लागला आणि भर वर्गात अण्णांनी विचारलं, आम्ही शिकवणी लावली होती ती कशापायी? त्या गजराचं पोट कुणी पुढं आणलं? या खड्या प्रश्नानं गुरुजींची वाचाच गेली. काय बोलावं कळेना झालं आणि अण्णांनी एकदम दणका हाणावा तसं केलं. ते कडाडले, उद्याच्या उद्या आम्ही लगीन लावणार हाय. गप भोवल्यावर चढायचं का सभापतीच्या कानावर घालू? चनप्पा गाडवे म्हणाला, अहो पटकन परान जावा तशी नोकरी जाईल. हे काय लग्नाला नाही म्हणतात काय? अण्णांनी शेवटचं बजावलं, काय असतील ती चांगली कापडं घालून सकाळी दिस उगवायला तयार राहायचं. ह्या शाळेमोरच पटांगणात तांदूळ टाकणार आहे आम्ही. परशानं दम भरला, पळून बिळून गेलास तर जित्ता ठेवणार नाही. चनप्पा बोलला, ते काय पळून जातया, रात्रभर पाराच बसू की याच्या खोलीवर. अण्णा देशमुख हेडमास्तरांना म्हणाले, हेडमास्तर बाकीची तयारी तुम्ही करा. काय काय करू? जरा पटांगण झाडून घ्या, कागदी पताका बिताका लावा, काय येईल तो खर्च आम्ही देऊ. हेडमास्तर तत्परतेने म्हणाले, सगळी तयारी रात्रीतून करून ठेवतो. सकाळी सगळं सज्ज पाहिजे बघा. आम्ही आल्यावर अमुक एक राहिलंय असं होता कामा नये. अक्षतांचं काय? ते सगळं तुम्ही बघायचं. आम्ही फक्त मुलगी आणि भटजी घेऊन येणार. दिवस उगवायला सगळी तयारी जय्यत होती. स्वस्तिक बिस्तिक सगळं काढून स्वतः हेडमास्तर अक्षा घेऊन उभे होते. बरोबर सकाळी दिस उगवायला लग्न झालं. अक्षता टाकल्या. नवरा नवरी दोघंही अण्णा देशमुखांच्या पाया पडले. आशीर्वाद देताना अण्णा म्हणाले, आता लवकर आम्हाला पोर झालेलं बघायला मिळू द्या. आणि चनाप्पा बोलला, कुणाचं बी भलं व्हावं. अण्णा हसून म्हणाले, मग हे कसं झालं? चनप्पा बोलला, अण्णा हे एक पुण्यकर्मच तुमच्या हातून झालं की हो. मग आता वाटा की पेढं. त्याचबरोबर चनप्पानं इशारा केला आणि एकाला 10 गुरुजी पेढे वाटत हिंडू लागले. मित्रांनो, कथा कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.